सदाभाऊ खोत यांचे चिरंजीव सागर खोत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इस्लामपूर येणाऱ्या काळामध्ये होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत रयत क्रांती संघटना महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे खंबीरपणे त्या ठिकाणी उभी राहणार आहे असा शब्द महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांचे बंधू स्तवशील माने यांनी दिला आहे महाभारता मध्ये एकलव्याने एक, एक अंगठा दिला होता परंतु देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी हा सदाभाऊ खोत दोन अंगठे देखील द्यायला तयार आहे एवढी निष्ठा माझी या माणसावर आहे असे देखील त्यांनी वक्तव्य केले स्पष्ट करतो मोठा विश्वास आहे त्यामुळे सगळ्या अर्थांना आम्ही अण्णा मी म्हटलं होतं परवा की एक लव्यानं महाराष्ट्रामध्ये एक अंकार दिला होता पण देवेंद्र फडणवीस या व्यक्तिमत्वासाठी सदाभावला दोन अंत द्यायचा जो वेळ आली तर दोन अंक द्यायला सुद्धा सदाभाव भागपूर्ण परवा याच कारण जशा